नागपुरात शुक्रवारी झालेल्या अवकाळी पावसानंतर शनिवारी सकाळी संपूर्ण शहराला दाट धुक्यानं वेढलं. या धुक्याचा केवळ रस्ते वाहतुकीवरच परिणाम झाला नाही, तर nagpur विमानतळावरील वाहतूकही पूर्णपणे प्रभावित झाली होती. नागपूरला सकाळी येणारं एक विमान रद्द करण्यात आलं, तर अनेक विमानांनी उशिरानं उड्डाण केलं.
नागपुरात शुक्रवारी रात्री झालेल्या अवकाळी पावसानंतर शनिवारी सकाळी संपूर्ण शहराला दाट धुक्यानं वेढलं. या धुक्याचा केवळ रस्ते वाहतुकीवर परिणाम झाला नाही, तर nagpur विमानतळावरील हवाई वाहतूक देखील प्रभावित झाली होती. यात मुंबईहून नागपूरला येणारं विमान अडीच तास उशीर आलं, तर दिल्ली ते nagpur विमानाला दीड तास उशीर झाला. अहमदाबादहून नागपूरला येणारं विमान चार तास उशिरानं आलं, तर हैदराबाद ते नागपूरची उड्डाणं रद्द करण्यात आली. तर हैदराबादहून नागपूरला येणारं फ्लाईट क्रमांक six E seven four seven eight एक तास चाळीस मिनिटं उशिरा आलं, तर बंगलोरहून नागपूरला येणारं विमान दीड तास उशिरानं आलं. यासोबतच नागपुरातून उड्डाण करणाऱ्या विमान फेऱ्यांवरही धुक्याचा परिणाम झाला. nagpur ते मुंबई विमानानं तीस मिनिटं उशिरानं उड्डाण केलं, तर नागपूरहून मुंबईला जाणाऱ्या विमानाला तीन तास उशीर झाला, तर नागपूरहून इंदोरला जाणारं विमान अर्धा तास उशिरानं निघालं. दरम्यान एक्स या सोशल media प्लॅटफॉर्मवर माहिती शेअर करताना इंडिगो एअरलाइन्सनं लिहिलंय की धुक्यामुळे nagpur विमानतळावर येणारी अनेक उड्डाणं वळवण्यात आली, तर धुक्यामुळे विमानसेवांना आणखी उशीर होऊ शकतो. मात्र यामुळे विमानतळावरील प्रवाशांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागला.